जय शिवराय, जय भीम. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या संविधानामध्ये सर्वांना अधिकार दिला आहे, अशाच एक व्यक्तीबद्दल मी तुम्हाला सर्वांना एक माहिती देत आहे.
अ, नमस्कार मित्रांनो, मी आहे आता गिरगाव चौपाटी मरीन ड्राईव्ह या ठिकाणी आहे मित्रांनो.
रंजित कासले नावाची जी व्यक्ती जी पी एस I आहे,
जे मी ऑफिसर झालो तेव्हा हे माझं पहिलं पोलीस स्टेशन होतं आणि अ, तर मला आता भरपूर विचारणा होत आहे की नेम पत्रकार आणि काही अ, नामांकित प्रतिष्ठित व्यक्तींचे मला फोन यायला लागले आहेत.
त्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस रणजित कासले हे तिथं ड्युटीला कार्यरत होते. त्यांचा एक माध्यमासमोर एक व्हिडिओ येत आहे, आपण ते व्हिडिओ सर्वांनी आधी बघून घेऊ, मग याच्यावरती आपण कसं हे बघू.
ते विचारतात की तुमची नेम- नेमकी मागणी काय आहे. तर ठीक आहे मित्रांनो, जे आरोप आहेत ते बाजूला ठेवूयात. माझी मागणी एवढीच आहे की मला बारा तासाच्या आत कशाच्या आधारावरती मला सस्पेंड केलेलं आहे.
त्या सरांवरती
त्यात पहिला मुद्दा आहे की अं, तुम्ही परमिशन न घेता बाहेर राज्यात तपासायला गेलात दोन कॉन्स्टेबल घेऊन, असं होऊ शकत नाही मित्रांनो.
तडकाफडकीची जी कारवाई झाली
माझ्याकडे माझ्या व्हॉट्सअपवरती आत्तासुद्धा परमिशनचं लेटर आहे आणि परमिशन घेऊनच जात असतो, स्टेशन डायरीला एंट्री करूनच जात असतो.
त्याचं उत्तर तर द्यावंच लागेल, पण ती कारवाई कशाबद्दल झाली हे सर्वांच्या समोर येणं गरजेचं आहे.
प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सुद्धा आम्ही स्टेशन डायरी बनवत असतो आणि अं, ती त्या ठिकाणी नोंद घेऊन तशी अं, पोलीस मदत घेऊनच पुढे जात असतो आम्ही मित्रांनो.
की ती राजकारणी लोकांच्या सांगण्यावरून ती बदली झा म्हणजे त्यांची जी बदनामी करत आहे ती बदनामी कुठेतरी थांबली पाहिजे, कारण की पोलिसावरती सतत बदनामी होत असते.
तुम्हाला सगळ्या सर्वांना माहिती असावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. मग ठीक आहे, तर माझा ही जे स- सर्व मला बारा तासात का सस्पेंड केलं?
कासले सरची काय चुकी आहे हे सर्वांच्या समोर यायला पाहिजे, नाही तर याचं उत्तर गृहमंत्री यांनी दिलंच पाहिजे.
अं, मुकेश नाहटा अं, आणि रिषभ मुकेश नाहटा जो पाच लाख रुपये घेऊन पळून गेला संशयित आरोपीकडून, रिषभ मु- मुकेश नाहटा बरोबर, आणि अं, निखिल गुप्ता सर आणि अं, मुकेश नाहटा आणि अं, सुरतचे सीपी सुरतचे सीपी गेहलोत साहेब अं, यांचे लोकेशन लोकेशन सॉरी नाही कॉल डिटेल रेकॉर्ड किती वेळा कॉल झाले त्यांचे.
हा असा अन्याय कुणावरतीही होऊ नये यासाठी आपलं पीके प्रोडक्शन यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, आणि शेअर करायला विसरू नका.
आणि मुकेश नाहटा यांनी मला सस्पेंड करण्यासाठी, कारण त्यांच्या बायकोची इच्छा होती की मला सस्पेंड करावं बारा तासाच्या आत, त्याप्रमाणे झालेलं आहे मित्रांनो. आणि त्यांचे किती कॉल डिटेल आहेत एकमेकांशी आणि हे मला फक्त पहिला मुद्दा हा आहे. आणि दुसरा मुद्दा आता मी परत येतो की ज्या प्रकारे अंबाजोगाईला असताना मी ट्रॅफिक इन्चार्ज माझ्यावर अन्याय झाला, अं, माझा मोबाईल फोडण्यात आला, मारहाण झाली.
सर्वसाधारण व्यक्तीचं कसं होणार?
दोन्ही वेळेस मी व्हिडिओ बनवलेले आहेत निवडणुकीच्या वेळेस, दोन्ही वेळेस मी अं, माझ्या हातात चार चार बूथ इन्चार्ज होतो मी, पण अं, त्यांचं काय चालू दिलं नाही.
सतत पोलिसावरती जी उचल जीभ लाट टाळूला हे जे राजकारणी लोक जे पोलिसाबद्दल वक्तव्य करते त्याचा तर जाहीर निषेध करतो, कारण की त्यां ते गोरगरीब लोकांना, राजकारणी लोकांना सर्वांना संरक्षण देण्याचं काम हे पोलीस पोलीस करत असतात.
अं, त्यामुळे त्यांनी मला इमोशनल ब्लॅकमेल हा शब्द तुम्ही ऐकला असेल, पण त्यांनी मला इमोशनल किडनॅपिंग केलं होतं. आणि त्या दिवशीचं माझं लोकेशन बघायला सांगा ना, चौकशी करायला सांगा, येईल सगळं. आणि मला ड्युटीच दिली नाही त्या दिवशी.
मग पोलिसावरच ही का बरं अशी पोलिसांवरला कोण संरक्षण देणार?
एवढा बंदोबस्त कमी असताना मला का नाही ड्युटी दिली परळीमध्ये? परळीसारखा एवढा मतदारसंघ मित्रांनो, त्या ठिकाणी मला ड्युटी नाही दिली, मला आराम दिला आणि बारा वाजता मला जेवणाच्या बहाण्याने नेऊन बार्शी करमाळा या ठिकाणी सोडलं मित्रांनो.
जे लोकांना राजकारणी पाठबळ भेटतंय ना, हेच लोक आपल्या पोलीस बांधवांना छळ करत आहे.
मला.
यांचा.
माझं लोकेशन बघा. आणि मी एका मित्राला मदत मागितली. म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये किती कुठल्या प्रकारची दहशत आहे. मागे जितेंद्र आव्हाड बोलले होते की एक अधिकारी गायब आहे.
जे साहेब रणजित कासले सर जो व्हिडिओ बनवत आहे, मग आतापर्यंत तो व्हिडिओ गृहमंत्री यांच्यापर्यंत गेलाच नाही का?
खरंच मित्रांनो, त्या ठिकाणाहून एक अधिकारी वीस वर्षापासून गायब आहे. त्या अधिकाऱ्याचं नाव आणि हे सगळे पुरावे सुद्धा आज मी जमा करू शकतो. आता नाही पण आहेत जमा.
आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही रणजित कासले सर यांची भेट घेऊन त्यांची जी त्यांनी चूक केली किंवा त्यांच्या राजकारणी लोकांनी त्यांची ड्युटी खाल्ली, अशा लोकांना तुम्ही समज द्यायला पाहिजे.
कोणता अधिकारी आहे आणि कुणी केलेलं आहे ते आणि कशा प्रकारे केलेलं आहे ते सुद्धा पुरावे मी गोळा करू शकतो मित्रांनो. ठीक आहे, हा विषय राहिला बाजूला. आणि आता दुसरा विषय, मला फक्त मदत आता अपेक्षा आहे माननीय मनसे प्रमुख राज ठाकरे साहेब, आणि ते देतील मला. अजून ते मुंबईमध्ये आहेत किंवा नाही, मी जाऊन आलो कृष्णकुंजवर, पण त्या ठिकाणी एकदम मॉर्निंगला गेलं असल्यामुळं माझी त्यांची भेट झाली नाही किंवा त्यांनी हा व्हिडिओ बघितला नसेल.
कारण की रणजित सर जर कधी चुकीचे असेल तर यांच्यावर स्टेटमेंट द्यायला पाहिजे. अरे ज्या संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली
आता जेव्हा त्यांच्या कानापर्यंत ही गोष्ट जाईल ते नक्कीच मला बोलावून घेतील कृष्णगंजवर आणि माझे काय समस्या आहे आणि काय आहे.
त्या तीन पी एस I ते तिथले जे अधिकारी त्यांना तर प्र निलंबित केलं, पण त्या सहा महिन्यानंतर जॉईन होऊ शकतं. पण रणजित कासले सरची काय गलती सर्वांसमोर माध्यमासमोर आलंच पाहिजे.
आणि मी फक्त आणि फक्त पुरावे आता फक्त राज ठाकरे साहेबांना देणार आहे, कारण माझा आता कोणावरती विश्वास राहिलेला नाही मित्रांनो. आणि मला सस्पेंड काय, आता तर डिसमिस पण झालोय मित्रांनो.
पोलिसांवरच का बरं गुन्हा, पोलिसांवरच का बरं कारवाई होती?
एवढे व्हिडिओ बनवले, तेवढे शेअर केले, मग आता मी नंगा आहे आणि नंगे को खुदा भी डरता है.
खरंच रणजित सर यांची काहीतरी चूक आहे का?
ठीक आहे मित्रांनो, बघूया काय काय होतंय पुढे. आणि मी खऱ्या अर्थानं आता लढाई लढाई लढतोय मित्रांनो.
का हे कुणाच्या सांगण्यावरून करत आहे हे आपल्या सर्वांच्या समोर लक्षात आलंच पाहिजे.
ज्याप्रमाणे निखिल गुप्ता साहेब बोलले होते की तुम सब मराठी लोग ऐसे ही होते, मराठी लोगों को सिर्फ पैसा ही चाहिए.
त्याच्यामुळे आधी आपण हा व्हिडिओ नीट लक्षात लक्षपूर्वक ऐका आणि जेवढा होईल तेवढा हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो.
ठीक आहे, ते पण आपण माझ्या तो पण रेकॉर्डिंग भेटेल मित्रांनो. जर तुम्ही लोकांनी मागणी केली ना तर ते सगळं शक्य आहे.
कुणाच्या तरी ड्युटीचा प्रश्न आहे मित्रांनो,
तरच त्यांचे कॉल डिटेल आणि माझे कॉल रेकॉर्डिंग हे जनतेला बघायला भेटतील.
कारण की राजकारणी लोक असेच छळत असतात आपल्या पोलीस बांधवांना.
आणि मग जनतेने विचार करायचा की कशा प्रकारे. मी त्याच वेळेस बोललो असतो त्यांना की एक महाराष्ट्रीयन किंवा मराठा किंवा मराठा म्हणजे मी जातीने मराठा नाही, पण छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र जन्म काय म्हणतात ते जन्मभूमीमध्ये मी माझा जन्म झालाय. तर ते मराठा एक तो मरता है मारता है आणि कसं तरी डायलॉग आहे, जाऊ द्या मित्रांनो. तर मा त्याप्रमाणे मला फक्त राजसाहेबच मदत करतील आता. आणि मी मुंबईमध्ये आहे मित्रांनो, दोन तीन दिवस आहे, बघूया आता काय होतंय. तुम्ही सपोर्ट करा, खूप लोकांनी सपोर्ट केलाय, अख्ख्या महाराष्ट्रातील मराठ्यांनी मला खूप सपोर्ट केलेला आहे. पण काही लोक मला जाणून बुजून मला कमेंट्स वगैरे करतायत, ते शोधले पाहिजेत आणि मला सपोर्ट करा फक्त. बघा मग काय काय होतंय. महाराष्ट्रामध्ये नाही जर भूकंप घडवला आणि परळीची परत जर विधानसभा निवडणूक जर परत नाही झाली तर मित्रांनो माझं नाव याद राखा, पी एस I Ranjit Reddy. चला, जय हिंद मित्रांनो.
अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलं, जिथं संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली तिथल्या अधिकाऱ्यांनी तीन तास त्यांची दखल घेतली नाही. अशा अधिकाऱ्यांचं निलंबन होऊन त्यांनाही फाशी शिक्षा झालीच पाहिजे. कारण की रंजीत कासले सरांचा त्यांनाही पूर्ण आमचा पी के प्रोडक्शन यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांना फुल पाठिंबा आहे आणि त्यांना लवकरात लवकर ड्युटीवर घेतलंच पाहिजे. कारण की त्यांचा का बरं तडकी फडकी त्यांचा राजीनामा घेतला आणि त्यांना बेघर केलं, यांचं उत्तर हे देवेंद्र फडणवीस यांनी, गृहमंत्री यांनी दिलंच पाहिजे. आणि पोलीस प्रशासन यांच्या पाठीमागे P K production YouTube channel पूर्ण पूर्ण खंबीरपणाने उभा आहे.